बातमी नाशिक इथल्या निवडणूक प्रचारातल्या वादाची. नाशिक महाविकास आघाडी आणि महायुतीमधील वाद वाढतच चाललाय. या वादानंतर नाशिकमध्ये तणाव वाढला. दरम्यान या प्रकरणावरून सुप्रिया सुळे यांनी संताप व्यक्त करत मुंबईत उपोषणाला बसण्याचा इशारा दिलाय.
नाशिकमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये वाद वाढत चाललाय. महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचार गाड्यांवर हल्ला झालाय. नाशिकच्या पंचवटी परिसरात महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांच्या भावाची गाडी फोडण्यात आली आहे. भाजप कार्यकर्त्यांनी तोडफोड केल्याचा आरोप झालाय, तर या वाहनांमधून पैशांचं वाटप होत असल्याचा आरोप भाजप कार्यकर्त्यांनी केलाय. महाविकास आघाडीचे नाशिक शहरातील सर्व उमेदवार पोलीस आयुक्तालयाच्या दिशेने रवाना झालेत. प्रचाराची वाहने घेऊन सर्व उमेदवार पोलीस आयुक्तालयात गेल्यानं पोलीस प्रशासन सज्ज झालंय. पत्रकारांनी या घटनेबाबत सुप्रिया सुळे यांच्याशी संवाद साधलाय. यावेळी सुप्रिया सुळे यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या केसाला जरी धक्का लागला तर त्याला देवेंद्र फडणवीस आणि सरकार जबाबदार असेल अशा भावना व्यक्त करत मुंबईत गृहमंत्री यांच्या घरासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा दिला.
एक तर हे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. नेहमीच आपल्या महाराष्ट्रात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या चौकटीत राहून पारदर्शकपणे नेहमी इलेक्शन होतात. हे धक्कादायक आहे की महाराष्ट्रातलं अतिशय सुसंस्कृत असं शहर म्हणजे आपलं नाशिक आहे. नाशिक मध्ये नेहमी लोक शिक्षणासाठी, व्यवसायासाठी एक आदर्श गाव म्हणून आम्ही नाशिक शहराकडे बघतो. आणि आज नाशिकमध्ये एक धक्कादायक गोष्ट झाली आणि पहिल्यांदा नाही, या आठवड्यात तिसरी का चौथी घटना आहे. आमच्या उमेदवारांच्या आई पहिलं त्यांच्यावर हल्ला झाला आणि हे दुर्दैव आहे, मला भाष्य करावं लागतंय की अतिशय खालच्या पातळीची भाषा त्यांच्याबद्दल वापरली गेली. त्यानंतर आमचे कॅन्डिडेटचे भाऊ गोकुळ, आज गोकुळच्या वर हल्ला झाला, त्यांनी तातडीने पोलीस बोलवून गेले, पोलीस आले, पोलीस आल्यानंतरही आमच्या या गोकुळच्या गाडीवर हल्ला केला. एवढी हिंमत येते कुठून हो? या राज्याचे गृहमंत्री डीसीएम वन देवेंद्र फडणवीस जी, आपको जवाब देना पडेगा. काय चालली गुंडागर्दी? तुमच्या बाजूच्या लोकांनी आमच्या लोकांवर आज हल्ले करायला सुरू केली. आमच्या या गोकुळला काय झालं असतं तर कोण जबाबदार आहे? काय दाखवलं असतं? मी कसं बोलले असते ताईंची? आणि काय करत होते? फक्त ताई आणि गोकुळ शांततेच्या मार्गाने संविधानाच्या चौकटीत राहून प्रचार करत होते. ही आमची चूक. आम्ही सत्याच्या मार्गाने चालतो, संविधानाच्या मार्गाने चालतो, ही आमची चूक. आणि समोरच्या लोकांनी आमच्या लोकांवर हल्ले करायचे, नाही चलेगा ये सब. मी आता सीपींना भेटलीये, त्यांनी शब्द मला दिलाय की परत असं होणार नाही. पण जर पुन्हा आमच्या कुठल्याही कॅन्डिडेट आणि महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पदाधिकारी, उमेदवार याच्यात महाराष्ट्रात सत्तेत असलेल्या कोणीही त्यांच्या केसालाही धक्का दिला तर आम्ही सगळे मिळून आमरण उपोषण मुंबईला जाऊन गृहमंत्र्याच्या घराच्या बाहेर करू.
हात काढा.
मी स्वतः करीन.
आता आपण.